सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
शहरात मूर्तिजापूर वाहतुकीचे नियम न पाळणाऱ्या दुचाकी व चारचाकी अशा विविध वाहनांवर मूर्तिजापूर शहर पोलिसांनी तोलाराम चौकात अचानक नाकाबंदी करून कायदेशीर कारवाई केली, अशी माहिती मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अजित जाधव यांनी दिली आहे. मूर्तिजापूर शहरात दुचाकीस्वार चोरट्यांकडून सध्या रस्त्याहून ये जा करणाऱ्या महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र चोरून नेण्याच्या, बंद सदनिकेतून ऐवज चोरून नेण्याच्या तसेच मोटरसायकल चोरी अथवा घरफोडीच्या घटना वाढलेल्या आहेत. या पार्श्वभूमीवर मूर्तिजापूर शहर पोलिसांनी श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक ते जुनी वस्ती या मुख्य शहरातील रस्त्यावर तोलाराम चौकात स्वतः पोलीस निरीक्षक अजित जाधव व एक पोलीस अधिकारी व 10 अंमलदार यांच्या उपस्थितीत नाकाबंदी केली. वाहनांवर फॅन्सी नंबर प्लेट बसवणे, काळी काच, विना नंबर प्लेट वाहने, ट्रिपल सीट वाहतूक करणारे, मोटरसायकल धारक, दारू पिऊन गाडी चालवणारे, वाहन चालवताना मोबाईलचा वापर करणारे, अल्पवयीन वाहन चालक अशा विविध कायद्यांचे उल्लंघन करणाऱ्या वाहनांवर नाकाबंदी करून कायदेशीर कारवाई करण्यात आली. यावेळी पोलीस निरीक्षक अजित जाधव यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक श्यामसुंदर तायडे, पवन बोडके, सचिन वैराळे, नंदकिशोर टिकार, वाहतूक विभागाचे सोळुंके, नामदेव आडे आदी शहर पोलीस स्टेशनचे कर्मचारी उपस्थित होते.
आपल्याकडं रस्ता सुरक्षा सप्ताह मग ट्रॅफिकच्या अनुषंगाने प्रबोधन करणे, लोकांना ट्रॅफिकबाबत अवगत करणे नियमाबाबत आणि त्याचबरोबर वाहतुकीच्या अनुषंगाने कारवाई करणे, या अनुषंगाने सध्या या कारवाई चालू आहेत. नियमित आपण कारवाई करत असतो, परंतु बऱ्याच वेळा असं होतं की एक दोन ट्रॅफिक अंमलदार असतात आणि मग ते कारवाई करताना अडचणी येतात. तर संध्याकाळी ज्यावेळेस आम्ही फूट पेट्रोलिंगला निघतो त्यावेळेस सोबत अधिकारी असतात, अंमलदार असतात आणि त्यांच्यासोबत हे मग असा ड्राईव्ह आम्ही घेत असतो की याच्यातून लोकांना ट्रॅफिकबाबत प्रबोधन होतं, ट्रॅफिकच्या अनुषंगाने कारवाई देखील होतात आणि SP सरांच्या ज्या सूचना आहेत त्याप्रमाणे विजिबल पोलिसिंग होऊन जातं.
सर, नेमकं अल्पवयीन मुलांच्या बद्दल वाहतुकीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे, यावर काय?
जर असे जर अल्पवयीन मुलं जर वाहन चालवताना आढळून आले तर त्याच्यावर आपण त्यांच्या पालकावर कायदेशीर गुन्हे दाखल करण्याची कारवाई करत आहोत.
सर, नेमकं काही दिवसांपूर्वी शाळेकरी विद्यार्थ्यांना घेऊन जाणारे वाहन येते असतात, याबाबत पण चर्चा सुरू होती आणि असे अवैध वाहन सुद्धा मूर्तिजापूर शहरात मोठ्या प्रमाणात आहे.
बरोबर आहे. आम्ही आताच रस्ता सुरक्षा सप्ताहाच्या अनुषंगाने अशा वाहन चालकांची आणि शाळामध्ये मीटिंग्स घेऊन त्यांना सूचना दिल्यात आणि जर अशा काही गोष्टी आढळल्या तर आपण निश्चित त्याच्यावर कायदेशीर कारवाई करू की जेणेकरून कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही.
आपण काय एक जनतेस आवाहन करू शकाल वाहतुकीच्या नियमांबाबत असेल किंवा शहरात ज्या गुन्हेगारी घडतायत या अनुषंगाने?
लोकांनी सजग राहिलं पाहिजे आणि शहरामध्ये चालताना आम्ही बऱ्याच वेळा पाहत असतो की मोबाईलवरून गाडी चालवताना बोलणं याच्यामुळं आपलाही अपघात होतो आणि आपल्यामुळं नाहक समोरच्याचाही बळी जातो किंवा त्याला इजा होते. दुसरी गोष्ट, बऱ्याच वेळा हे निदर्शनास येत आहे की दुचाकीवर जाताना लोक ट्रिपल सीट वगैरे जात असतात, त्यामुळं अपघाताला ते एक निमंत्रण ठरतं आणि त्यांचं नुकसान होतं. तर कोणीही ट्रिपल सीट चालवू नये. दुसरी गोष्ट, मोबाईलवर बोलणं टाळावं की जेणेकरून अपघात होणार नाही. आणि अजून एक गोष्ट मी सांगू इच्छितो की रस्ते अपघातामध्ये बऱ्याच वेळा हेड इंजुरीमुळं मृत्यूचं प्रमाण खूप असतं. तर या आपल्या माध्यमातून मी आवाहन करतो जनतेला की हेल्मेट वापरणं खूप गरजेचं आहे, याच्यातून आपली सुरक्षितता होते.
आपण हेल्मेट बद्दल बोललात, एक हा इशारा आहे का नागरिकांकरता, म्हणजे पुढे हेल्मेट सक्तीचा काही?
अगोदर तर आम्ही आमच्यापासून सुरुवात करत आहोत. आम्ही आमचे दुचाकीवर सगळे अधिकारी आणि अंमलदार आम्ही अगोदर त्यांच्यावर हेल्मेट वापरण्यावर सक्ती करत आहोत. अगोदर आम्ही आचरणात आणू की आम्ही हेल्मेट वापरत आहोत आणि मग आम्ही जनतेला आवाहन करू की आपण हेल्मेटचा वापर करावा.
Jagar Jansthan करता कॅमेरामन अमय आगळेकरसह ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, अकोला.